तुम्हाला देखील गणपती बाप्पांसाठी नैवेद्य बनवायचा आहे का? उकडीच्या मोदकांचं संपूर्ण साहित्य आहे पण उकडीचे मोदक जमत नाहीयेत. मग आता टेन्शन कशाला घेता, हा पदार्थ बनवा ना. अगदी सेम टू सेम उकडीच्या मोदकांचीच टेस्ट देतो. बनवायला सोपा आणि मस्त असा खुसखुशीत आहे. हा आहे उंदनकल. साधारणतः कोकणी भागामध्ये गणेश चतुर्दशीच्या दिवशी हा पदार्थ बनवला जातो. चवीला अप्रतिम आहे, त्यामुळे आवडीने देखील खाल्ला जातो. सर्वात अगोदर आपल्याला नेहमीप्रमाणे तांदळाची उकड काढून घ्यायची आहे. त्याकरिता कढईमध्ये टाकूयात एक कप पाणी, कारण एकच कप मी तांदळाचं पीठ घेणार आहे. चिमूटभर मीठ आणि फक्त अर्धा चमचा साजूक तूप टाकूयात. यामुळे पिठाची उकड छान अशी मऊ लुसलुशीत तयार होते आणि याला एक वेगळ्या प्रकारची चकाकी येते. आता यामध्ये टाकूयात एक कप तांदळाचं पीठ. पटापट व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तर बघा संपूर्ण पीठ व्यवस्थित मिक्स झालंय. साधारणतः एक मिनिट झालं असेल. आता गॅस बंद करूयात. संपूर्ण पीठ एका ठिकाणी गोळा करून घेते. आता यावर झाकण ठेवून फक्त दहा मिनिटांकरिता वाफ काढून घेते. दहा मिनिटांनंतर आपली उकड छान अशी तयार झाली आहे. ही आपल्याला सॉफ्ट करून घ्यायची आहे, मळून घ्यायची आहे. त्याकरिता संपूर्ण पीठ एका ताटात काढून घेतलं. पीठ गरम असल्यामुळे हाताला चटके बसू शकतात, त्याकरिता अशा पद्धतीचा पेला घ्यायचा आणि याच्या मदतीने हे पीठ छान असं मॅश करायचं. यामुळे आपल्या हाताला चटके अजिबात बसणार नाहीत. आता आपलं पीठ बघा हलकंसं कोमट झालंय, ते मी हातानेच मळून घेते. एका ठिकाणी गोळा करून छान असं एकजीव करून घेते. उकडीचे मोदक बनवण्याकरिता उकड व्यवस्थित निघणं खूपच गरजेचं असतं, पण या उंदनकालसाठी ना असं काहीही नाहीये. साधीशी उकड निघली तरी देखील पुरेसं आहे. आता या उकडीचे आपल्या छोटे छोटेसे मोती बनवून घ्यायचेत, छोटे छोटेसे गोळे बनवून घ्यायचेत. त्याकरिता गरज वाटल्यास हाताला थोडंसं तूपही लावू शकता, परंतु तूप लावण्याची देखील अजिबात गरज पडत नाही. अगदी सहजतेने हे गोल गोल गोळे तयार होतात. तर बघा एका मिनिटाच्या आत माझे संपूर्ण गोळे तयार करून झालेले आहेत. एकसारख्या आकाराचे किती छान असे मोत्यासारखे दिसत आहेत. आता हे आपण कुरकुरीत शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्याकरिता एका पॅनमध्ये एक ते दोन चमचे साजूक तूप टाकूयात. तुपामुळे नैवेद्याला स्वाद जास्त छान येतो. तूप हलकं गरम झालं लगेचच हे गोळे यामध्ये टाकूयात आणि हलकेसे सोनेरी रंगावरती परतवून घेऊयात, तळून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवू शकता. तर बघा काही वेळातच आपल्या या बॉल्सला छोट्या छोट्याशा मोतींना हलकासा पिवळसर रंग आलेला आहे. मस्त असे कुरकुरीत झाल्यासारखे दिसत आहेत. आता हे पुन्हा एकदा एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात.
काही वेळेला ना गणपती बाप्पांना मोदक बनवायला आपल्याकडे अजिबात वेळ नसतो आणि बऱ्याचदा घरामध्ये मोदकांचं साहित्य तर अवेलेबल असतंच, त्यामुळे तुम्ही हा पदार्थ एकदा तरी नक्की ट्राय करू शकता. कोकणामध्ये तर सर्रास बनवला जातो. पॅनमध्ये अजूनही थोडंसं तूप शिल्लक होतं, त्यामध्ये थोडेसे बदामाचे काप आणि एक चमचा खसखस टाकली. दोनही साहित्य हलकसं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलं. आता टाकूयात एक मोठी वाटी नारळाचा चव. हा देखील आपल्याला हलकासा परतवून घ्यायचा आहे. यामध्ये थोडासा ओलसरपणा कमी झाला की लगेच टाकूयात अर्धा वाटी बारीक चिरलेला गूळ. तर जेवढं तुम्ही खोवलेलं नारळ घेतलं होतं, नारळाचा चव घेतला होता, त्याच्या निम्म्या प्रमाणामध्येच हा बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. आपण उकडीच्या मोदकांकरिता ज्या पद्धतीचं सारण बनवतो अगदी सेम टू सेम सारण आपल्याला बनवून घ्यायचंय. बघा आपलं सारण अगदी छान असं कोरडं झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स झालंय, गूळ पूर्णतः विरघळला गेलाय आणि यातील ओलसरपणा देखील हलकासा कमी झालाय. आता यामध्ये मगाशी तळून घेतलेले हे तांदळाचे बॉल टाकूयात. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि फक्त एक ते दीड मिनिटाकरिता परतवून घेऊयात. हे बॉल मस्त असे कुरकुरीत लागतात, त्याला वरून या सारणाचं गोड असं कोटिंग असल्यामुळे जास्तच चविष्ट लागतात. पाव चमचा इलायची पूड टाकली, यामुळे या उंदनकालला जास्तच छान असा सुगंध येईल, टेस्ट येईल. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तयार झालंय गरमागरम खुसखुशीत कुरकुरीत आणि गोड चवीचे उंदनकाल. काही जणांकडे पाच दिवसांचे दहा दिवसांचे गणपती बाप्पा असतात, तर अशा वेळेला आपल्याला रोज रोज काय नैवेद्य बनवावा असा प्रश्न पडतो. तर हा एक पर्याय तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. मला खात्री आहे तुम्हाला आणि तुमच्या गणपती बाप्पाला हा पदार्थ नक्कीच आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.